आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या. तर बघा, आज आपल्याला देवघरातील दिव्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. जर आज आपण दीप अमावस्ये दिवशी हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य नांदते. त्याचबरोबर लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे नक्कीच ही वस्तू तुम्ही न विसरता आज देवघरातील दिव्यामध्ये टाकायची आहे. दिवसभरात तुम्ही कधीही ही वस्तू दिव्यामध्ये टाकू शकता. अगदी रात्री बारापर्यंत जरी तुम्ही ही वस्तू दिव्यामध्ये टाकले तरीही चालेल. त्याचबरोबर बघा, आपल्याला एक चूक आजच्या दिवशी अजिबात करायची नाही. नव्याण्णव टक्के लोक ही चूक दीप अमावस्येला म्हणजेच आषाढ अमावस्येला करतात. आणि बघा, जर आपण ही चूक केली तर आपल्या पदरी असलेलं जे पुण्यफळ आहे ते दुसऱ्यांना मिळतं. आणि बघा, आपण म्हणतो ना की आपला जो एक काळ आहे तो खराब चालू आहे, नशीब साथ देत नाही, तर अशा प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे बघा, काही तिथींचं एवढं विशेष महत्त्व असतं की त्या तिथी दिवशी केलेली चूक जी आहे ती आपल्याला खूप जास्त नुकसान पोचवत असते. त्यामुळे बघा, ही चूक तुम्ही अजिबात आज करू नका. तर ती चूक कोणती आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, आज आषाढ अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या असतात आजच्या नक्की सगळ्यांनी करा. आज नित्य देवपूजा करा, देवांची स्वच्छता करायची आहे, त्याचबरोबर देवांना पंचामृताने स्नान घालायचे आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर छान अशी रांगोळी काढायची आहे. तुम्ही कोणतीही रांगोळी शुभचिन्ह अवश्य काढा. शक्य असेल तर उंबरठ्याला हळदीचं लेपन तुम्ही करायचं आहे. आणि त्याचबरोबर आज अमावस्येचा दिवस आहे, त्यामुळे दही भात जो आहे आपल्या घरावरून उतरून टाका. मुख्य दरवाजावरून तुम्हाला सात वेळा तो उतरवायचा आहे आणि बाहेर ठेवायचा आहे. या उपायामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येऊ शकत नाहीत. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्याला एक नारळ जो आहे तो आपल्या घरावरून उतरून टाकायचा आहे. नारळ घ्यायचा, त्यावर कापूर ठेवायचा आणि मुख्य दरवाजावरून तो तीन वेळा उतरून आपल्याला तो बाहेर टाकून द्यायचा आहे. यामुळे देखील आपल्या घराला एक संरक्षण कवच निर्माण होते आणि जर काही घरावर संकट येणार असतील तर त्यापासून आपल्या कुटुंबाचा बचाव होतो. त्यामुळे बघा, आज अमावस्येला या गोष्टी करा. आज दीपा अमावस्या आहे, दिव्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. घरामध्ये जे दिवे आहेत त्यांचं पूजन तुम्ही अवश्य करायचं आहे. दिवे जे आहेत ते चांगले घासून पुसून स्वच्छ करायचे आहेत आणि त्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. कणकेचे दिवे तुम्ही आज पाच तरी बनवा आणि त्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे.
दानधर्म आज तुम्ही जास्त प्रमाणात जेवढं कराल तेवढं पुण्य तुमच्या पदरी पडत असतं. त्यामुळे यथाशक्ती तुम्हाला ज्या गोष्टींचं दान करणं शक्य आहे, अन्नदान किंवा वस्त्रदान हे तुम्ही करा. गरजू लोकांना ते दान करा. फक्त समोरची व्यक्ती गरजू असली पाहिजे, तिला त्या वस्तूची गरज असली पाहिजे हे लक्षात घ्या. तुम्ही यथाशक्ती फळं दान करू शकता, एखाद्या मंदिरामध्ये ठेवून येऊ शकता. तर या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. आज सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर जाळायला विसरू नका. कापूर जाळत असताना त्यामध्ये एक लवंग आणि त्याचबरोबर एक मिरी जी आहे ती आपल्याला कापरामध्ये टाकायची आहे आणि ओम काल भैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सकाळ संध्याकाळ तुम्ही आज कापूर जो आहे तो घरामध्ये जाळायचा आहे. यामुळे घरातलं वातावरण सकारात्मक होतं. आज आपल्या घरामध्ये धूप दीप हे जाळायचं आहे. वातावरण प्रसन्न राहील असा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. चांगल्या गोष्टी होईल तेवढ्या आपल्याला आज करायच्या आहेत. आता कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत किंवा कुठली चूक जी नव्याण्णव टक्के लोक करतात, पण बघा ही चूक तुम्ही आज करू नका. यामुळे बघा आपलं जे पुण्यफळ आहे, आपल्या पदरामध्ये जे काही पुण्य आहे तर ते दुसऱ्याच्या वाट्याला जातं आणि आपण केलेले उपाय किंवा सेवा आहे त्यांचा काहीही उपयोग होत नाही. पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला परान्न सेवन करायचं नाही. कोणी कितीही आग्रह केला तरी देखील आपल्याला कोणाकडे समजा तुम्ही गेलेला आहात तर काही खायला दिलं तर ते तुम्ही खाऊ नका. कारण बघा जेव्हा अमावस्येच्या दिवशी तुम्ही कोणी दिलेलं अन्न खाता किंवा पदार्थ खाता तेव्हा तुमचं जे पुण्यफळ आहे, तुम्ही जे केलेले काही पुण्य आहे ते त्या व्यक्तीला जात असतं. म्हणजेच तुमचं जे पुण्यफळ आहे त्या व्यक्तीला मिळत असतं. कारण बघा आपल्याला माहिती आहे अमावस्येच्या दिवशी दान धर्म करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणजेच ती व्यक्ती दान करून जे काही पुण्य आहे ते मिळवत असते आणि जेव्हा ते तुम्ही सेवन करता तेव्हा त्या तुमचं जे पुण्य आहे त्या व्यक्तीला जात असतं. त्याचबरोबर जे काही त्या व्यक्तीचे दोष असतात ते देखील आपल्यामध्ये येत असतात. नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्यामध्ये प्रवाहित होत असते. त्यामुळे बघा आज चुकूनही परान्न सेवन करू नका. दुसऱ्याने बनवलेलं जे आहे किंवा दुसऱ्या घरामध्ये बनतंय तर असं तुम्ही अन्न खाऊ नका. तुमच्या घरामध्ये तुमची आई, बहीण किंवा बायको बनवते हे तुम्ही खाऊ शकता, पण आग्रह करून कोणीतरी तुम्हाला काहीतरी खाऊ घालते तर अशा गोष्टी आपल्याला चुकूनही आज करायच्या नाहीत. बरेचशी लोकं ही चूक करतात, त्यामुळे बघा आपल्याला ते फळ जे आहे त्या दिवसाचं ते मिळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आज आषाढ अमावस्या आहे आणि काही लोक याला मग गटारी अमावस्या म्हणतात. लक्षात घ्या, हे खूप चुकीचं आहे. ही गटारी अमावस्या नसून तर ही दिव्यांची अमावस्या आहे. आपल्या आयुष्यामधला अंधार दूर करण्यासाठी, आपल्या प्रगतीमधले अडथळे दूर करण्यासाठी आज अशा प्रकारे दिव्यांची आरास केली जाते. त्यामुळे बघा, आज चुकूनही मांसाहाराचं सेवन करू नका. मुख्य म्हणजे अमावस्येच्या दिवशी कोणत्याही मुक्या प्राण्याला त्रास, इजा करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि जर तुम्ही आजच्या दिवशी मांसाहार करत असाल तर बघा, तुम्ही कितीही भक्त असाल, त्याचबरोबर कितीही तुम्ही सेवा करत असाल, त्या सेवेचा काहीही उपयोग होत नाही. तुम्हाला त्याचं एक टक्का पण पुण्य लागत नाही. त्यामुळे आज चुकूनही मांसाहार करू नका, घरात पण करू नका, बाहेर जाऊनही आपल्याला मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर कोणाला वाईट बोलू नका, कोणाला अपशब्द बोलू नका. तुमच्या घरामध्ये कोणी आलेलं आहे त्यांना तुम्ही नाराज करू नका किंवा अपमान करू नका. जर तुम्हाला खूप जास्त राग येतो एखाद्या गोष्टीचा तर तुम्ही शांत राहा, पण अपशब्द आपल्याला चुकूनही कोणालाही बोलायचे नाहीत. तसं तर ते कधीच बोलू नये, पण विशेष करून आजच्या दिवशी आपल्याला संयम पाळायचा आहे. आपल्या मनामध्ये द्वेष निर्माण होईल कोणाविषयी असं आपल्याला अजिबात करायचं नाही. तर आपल्याला प्रसन्न ज्या गोष्टींनी वाटतंय त्या गोष्टी करायच्या आहेत. बघा, ज्या गोष्टींचा आपल्याला राग येतोय तर त्या शक्यतो आपल्याला टाळायच्या आहेत. आपला जो मूड आहे तो चांगला ठेवायचा आहे. आपल्याला खूप जास्त राग येईल अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत. आज कोणालाही पैसे उसने देऊ नका, कारण अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीची प्रिय तिथी आहे. त्यामुळे कोणालाही उसने पैसे देऊ नका, सुट्टे पैसे देऊ नका. आपल्या घरातला झाडू कोणाला देऊ नका. दही, त्याचबरोबर दूध यासारखे पदार्थ कोणाला आज देऊ नका. या गोष्टी अगदी व्यवस्थित आपल्याला पाळायच्या आहेत. त्याचबरोबर बऱ्याच महिला ही चूक करतात. बघा, आज दीप अमावस्या आहे, दिव्यांची अमावस्या आहे. आज संध्याकाळी आपल्याला दीपपूजन करायचं असतं आणि आजचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीसाठी विशेष असा दिवस मानला जातो. त्यामुळे बघा, आज संध्याकाळी आपल्याला दिवे लागणीच्या वेळेला दीपपूजन करायचं आहे. त्यामुळे जेव्हा आपण दीपपूजन करतो म्हणजे संध्याकाळी पाच नंतर घरामध्ये झाडू मारू नका किंवा फरशी पुसू नका. बघा, बऱ्याच महिला असं करतात की झाडू मारतात किंवा फरशी पुसतात, पण हे चुकीचं आहे. आज संध्याकाळी पाच नंतर आपल्याला या गोष्टी करायच्या नाहीत. तुम्ही पाचच्या आधीच पूर्ण घराची स्वच्छता करा, पण दिवे लागणीनंतर चुकूनही घरामध्ये झाडू मारू नका. कारण काय होतं, जेव्हा आपण अशा प्रकारे झाडू मारतो आणि केर काढतो तेव्हा आपल्या घरातील लक्ष्मी आपण स्वतः घराबाहेर काढत असतो. यामुळे आपल्याला ही गोष्ट करायची नाही. जरी खूप कचरा झालेला असेल तर तो तुम्ही बाजूला लावून ठेवा, पण झाडून वगैरे काढलेला आहे संध्याकाळी सहा नंतर असं तुम्ही करू नका. यामुळे घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही. तर या काही गोष्टी आहेत, या चुका आपल्याला करायच्या नाहीत. त्याचबरोबर आता बघूया दिव्यामध्ये कुठली वस्तू टाकायची आहे. तर देवघरातला दिवा जो आहे तो स्वच्छ करून घ्या चांगला, त्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला आणि असा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये एक छोटासा कापराचा तुकडा किंवा कापराची पूड टाकायची आहे तुम्हाला आणि पाच अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तुकडा तांदूळ घेऊ नका, अखंड पाच तांदूळ घ्या आणि एक चांगली फुलाची लवंग घ्या. तर आपल्याला हे पाच अखंड तांदूळ आणि फुलाचं लवंग जे आहे चांगल्या फुलाचं ते दिव्यामध्ये टाकायचं आहे. तर या गोष्टी टाकल्यामुळे जेव्हा आपण दीप अमावस्ये दिवशी किंवा अमावस्ये दिवशी या वस्तू दिव्यामध्ये टाकतो, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वाढ होते. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. त्याचबरोबर ज्या काही आर्थिक समस्या आपल्याला ये येत आहेत तर त्या देखील दूर होतात. त्यामुळे बघा अवश्य दिव्यामध्ये पाच अखंड तांदूळ जे आहेत ते टाकायचे आहेत, एक फुलाचं लवंग टाकायचं आहे आणि कापराची थोडीशी पूड टाकायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सात्विक वातावरण निर्माण होते आणि बघा अनेक अडीअडचणींमधून, समस्यांमधून आपल्या कुटुंबाची सुटका होते, आपल्या कुटुंबाची प्रगती होते, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्यामुळे हा देखील उपाय सगळ्यांनी करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना या गोष्टी कळतील.